शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. सर्वात अगोदर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बल्लारपूर तालुक्यातील प्रकार, शेतकरी विम्यापासून वंचित. त्या दोन हजार चारशे साठ शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून विमा कंपनीने केले अपात्र. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार? पीक विम्यासह अन्य मागण्यांसाठी मोताळ्यात मोर्चा. मेहकरात विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा. पीक विमा प्रश्नी तुपकर आक्रमक, राज्यव्यापी आंदोलन करणार असा इशारा सुद्धा तुपकरांनी दिला आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेला मिळाली शासन मान्यता. अकोला जिल्ह्यातील सदुसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळणार मोफत वीज. कापूस उत्पादकांना हेक्टरी पाच हजारांची मदत, सरकार देणार एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटींची मदत. या अनुदानाचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे बघा. ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य दिले जाणार आहे. मदतीची रक्कम ही शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. पाचशे चौतीस ग्रामपंचायतीचा गाव विकासावर एकशे सत्याऐंशी कोटीचा खर्च. पंधराव्या वित्त आयोगांतर्गत मिळाले दोनशे पासष्ट कोटी, अठ्याहत्तर कोटी खर्च होणे बाकी. तीन दिवसामध्ये चोवीस मिलीमीटर पाऊस, जनजीवन विस्कळीत. खामगाव जिल्ह्यामध्ये झडी एक ऑगस्टपासून आणखी जोरदार बरसणार. घरकुल, विहिरी, सिंचन साहित्यांचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांमध्ये संताप. नव्या योजनांचा सपाटा, जुन्यांचे अनुदान केव्हा? सोन्याच्या भावामध्ये घसरण. एकोणतीस जुलै रोजी सोने प्रति तोळा अडुसष्ट हजार नऊशे रुपये एवढे होते. संत्रा तसेच मोसंबी कलमाचे भाव घसरले. संत्र्याला पंचवीस ते पन्नास रुपयांपर्यंत तर मोसंबीला साठ रुपये दर. भंडारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमध्ये तेवीस हजार दोनशे साठ हेक्टर क्षेत्रातील पिके बाधित. जिल्हा प्रशासनाचा सुधारित नजरअंदाज अहवाल. सिल्ली तालुक्यामध्ये धानाच्या शेतामध्ये अजूनही पाणी तुडुंब भरलेले. धान पिकाचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. खुद केंद्र सरकारचाच अंदाज, देशावरील कर्जाचा डोंगर जाणार एकशे पंच्याऐंशी लाख कोटींवर. हळदीचे भाव साडेतीन हजार रुपयांनी उतरले. हळद विक्रीसाठी बाजारात आली त्यावेळी येथील मोढा बाजारात अठरा हजारांपर्यंत भाव मिळाला, पण आता सरासरी चौदा हजार सहाशे ते पंधरा हजार क्विंटलपर्यंतच हळदीची विक्री होत आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये शहात्तर हजार शेतकऱ्यांना होणार मोफत वीज निर्णयाचा फायदा. हिंगोली जिल्ह्यात सात पॉईंट पाच एच पी पॉवरपर्यंतच्या कृषी पंपांना सवलत. पुणे येथील घटना, ऑनलाईन गेमिंगच्या नादात पंधरा वर्षीय मुलाची आत्महत्या. टास्क पूर्ण करण्यासाठी चौदाव्या मजल्यावरून मारली उडी. निम्म्यांपेक्षा अधिक पेमेंट मोबाईलनेच, तब्बल सत्तावन्न टक्के वाढ. फोनपे आणि गुगल पेचा सर्वाधिक वापर. एकाहत्तर वर्षानंतर श्रावणाची सुरुवात होणार सोमवारी. पहिला श्रावण सोमवार हा पाच ऑगस्टला. शासकीय कर्करोग रुग्णालयामध्ये robotic surgical system with accessories खरेदीस मंजुरी. आता रोबोटिकने होईल कॅन्सर सर्जरी. पोलीस महसूल विभागाची चुप्पी. ऐन पावसाळ्यातही सुरू असलेल्या प्रकारांमुळे शेतकऱ्यांमधून संतापाची भावना. वाळू माफियांचा धुमाकूळ, जिल्ह्यातील नद्यांची चाळणी. आपला जिल्हा राज्यामध्ये बराच मागे. जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढले, तुमचे किती वाढले?
थकीत निधी वेळेवर मिळाला नाही तर पुढील कामे कधी होणार? रस्ता कामे वेळेत केली, बीड जिल्ह्यामध्ये एकशे चार कोटी रुपयांची देयक प्रलंबित. प्रस्ताव पाठवूनही बँका जुमानेनात, पशुपालकांमध्ये नाराजी. कसे वाढणार पशुधन आणि दूध उत्पादन, योजना नावालाच. सामान्यांना स्वस्त धान्य मिळेना, मुंबईमधील सर्व्हरच्या दुरुस्तीसाठी प्रयत्न सुरू. जालना जिल्ह्यातील रेशन दुकानातून धान्य वाटप भंडावले, ई केवायसीही ठप्पच. लातूर जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम, नगदी पीक असलेल्या सोयाबीनची एकशे पंधरा टक्के पेरणी. यंदा उडीद मुगाचा पेरा वाढला, पांढऱ्या सोन्याची लागवड दुप्पट. लातूर जिल्ह्यामध्ये तीन मेळाव्यात साडेचार हजार बेरोजगारांना रोजगाराची संधी. कौशल्य विकास विभाग, विविध क्षेत्रातील कंपन्यांचा होतो सहभाग. संततधार पावसामुळे एक्केचाळीस हजार हेक्टरवरील सोयाबीन धोक्यात, फवारणी आंतरमशागत नसल्याने तणही वाढले. विमा तसेच नुकसान भरपाई हवी तर करा पीक पेरा नोंदणी, अन्यथा भरपाईपासून वंचित राहाल. मोबाईल सेतू सुविधा केंद्र किंवा आपले सरकार येथून करा नोंदणी. अहो कोणी पऱ्हे देतं का पऱ्हे, अतिवृष्टीने धान पेरे नष्ट, शेतकऱ्याला रोवणीसाठी धान पऱ्याची चिंता. छत्तीस हजार मेट्रिक टन खतांपैकी निम्मा साठा संपला, तुटवडा भासण्याची शक्यता, अतिवृष्टीने वाढली मागणी, शेतकऱ्यांची लगबग सुरू. ग्राहकांसह रेशन दुकानदार त्रस्त, ऑफलाईन धान्य वितरणात शासनाची ना. जिल्ह्यात रेशन वाटपाच्या सर्व्हरमध्ये बिघाड, ई पास मशीन चालेना. अडीच महिने उलटले, मोदी आवासचे अनुदान मिळेना. घरकुल लाभार्थ्यांची ससेहुलपट, ताडपत्री ठोकून राहण्याची वेळ. गोंदिया जिल्ह्यामध्ये पंचनाम्यात पावसाचा अडथळा, मदतीकडे बळीराजांचे लक्ष, अतिवृष्टीने चार हजार हेक्टरवर नुकसान, शेतकरी संकटात. बजेटवर परिणाम, अन्य ठिकाणाहून आवक सुरू होणार, टोमॅटोने केले डोळे लाल, आता मात्र भाव उतरणार. यवतमाळ जिल्ह्यामध्ये हे आताही निविदा प्रक्रिया, बेघरांना दिली जाणार होती एक हजार पाचशे चौदा घरे, दोनशे कोटींचा घरकुल प्रकल्प सहा वर्षांपासून रखडला. छतांवर सुरू झाला वीज निर्मिती प्रयोग, आठशे शहात्तर ग्राहक अंतिम टप्प्यात, पहिल्या टप्प्यात वीज बिल शून्य करण्यासाठी हालचाली. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तीनशे तेहतीस घरांचे वीज बिल शून्य. महिनाभरामध्ये उघडली नऊ हजारांची खाती, लाडकी बहीण पोस्टाला पावली. रेशन दुकानदाराच्या डोकेदुखीत वाढ, सर्व्हरच्या अडथळ्याने धान्य वितरण ठप्प. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.